ना ना बाबू ना ना, थांब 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 थांब, मी काढते, थांब. आता त्याच्यात तुला लुटूपुटू करायची का? आता हे दोन खिळे तर निघतात. अण्णा अण्णा, 5 मिनिटं त्याच्या बोट त्याच्यातच अडकलेलं आहे. हे बघा, संकून जे आहे ना इथं जे आपण कडी अडकवतो ना त्या ठिकाणी बोट घातलेलं आहे आणि त्याने रागारागामध्ये घातली होतं बोट. मी त्याला ओरडली होते, मला भांडी घासायची होती, तो काहीतरी अण्णा अण्णा बाई रडू नको. त्यात पण याची लुटपुट सुरूच होती. आता उभं हे निघतंय ना हा स्क्रू म्हणून ठीक आहे, नाही तर मी पण खूपच घाबरलेली होती. हा स्क्रू या स्क्रू ड्रायव्हरने निघला म्हणून ठीक आहे, नाहीतर मी पण खूप घाबरली होती. म्हटलं आता हे तर काही निघत नाही. अरे बापरे, याला पेंट दिलेला आहे बघा, ऑइल पेंट, त्यामुळं दुसरा पण हे निघत नाहीये. कसं रे संकू, चुप, काढते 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 मा, चुप चुप चुप. तुला कोणा घालायचं सांगितलं तर सांग बरं त्याच्यामध्ये. आता हे दोन खेळ तर निघतात. अण्णा अण्णा, थांब ना, काढते ना. दरवाजा बंदच ठेवला असतं तर बरं झालं असतं बघ. थांब बाळा, हो ना, काढते काढते काढते. असं असं वरती हात कर पिल्लू. हा, खालचा खिळा निघतो आता, कारण त्याला ऑइल पेंट दिलाय ना त्यामुळे ते जाम झाला आणि वरचा खिळा तर काही निघत नव्हता. ओ बाई चुप चुप ना, मला रडू नको बाई. अरे माझ्या सोना, बघा हा असा कसा कारनामा करून ठेवलाय संपूर्ण. हा ओ बाई थांब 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 ना, मी काढते, वरती हात करतो. चुप चुप, तरी पण निघाय ना आता, हे कसं करू रे? हा निघतोय निघतोय, चुप. नाही काहीच होत नाही संकू, काय नाही होत, चुप. इकडं असं ये. मम्मा जवळ ये. चुप ना. निघलं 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 निघलं, हे बघ ना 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 रे बाळा ना, चुप. ते काढूनच ठेवा.
हो, बाळा, झालं झालं. हे बघ मग, काढ काढ काढ. अय्यो, बघा कसं झालं त्याचं बोट. दाखव बाळा. चुप चुप. एकदम लाल झालंय आणि सुजलंय बघा हे. तर हे बघा, असं जे आहे ते संकून आज विचित्र खेळ केला होता. आणि इकडे जे आहे ना, इथं हे असं जे आहे ते होतं. आता उगा याच्या ह्या ज्या नट आहेत ना, ते निघाले म्हणून काही प्रॉब्लेम नाही झाला. नाही तुमच्याकडे पण जे आहे ते लहान मुलं असणार आहे, तर प्लीज आपल्या लहान मुलांवरती लक्ष ठेवत जा. म्हणजे मी त्याच्यावरती एवढं लक्ष ठेवते आणि त्याला एक मिनटं पण मोकळं सोडत नाही. पण काय आहे ना की मी दरवाजा बंदच करून ठेवत असते श्रुती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत. पण अचानक म्हटलं चला तर अंधार अंधार होतं, म्हटलं कशाला सारखं दरवाजा बंद करून ठेवायचा. तर तेवढ्यात मी दरवाजा उघडला आणि मी म्हटलं चला तर थोडंसं भांडी वगैरे जे आहे ते घासूयात. त्याला मी थोडंसं ओरडले, तुम्हाला साखरचा डबा मागत होता म्हणून तो आला आणि त्यानं डायरेक्ट याच्यातच बोट घातलं. तुम्ही आता बघितलं असणार आहे कसं आहे. तर मी ते एकदम घाबरली होती, कारण तिचे पप्पा पण नाही आहेत आज घरी आणि कोणाला तरी मला हेल्प घेऊन मला बोलवून ते काढायला लागलं असतं. असे जे आहे ते मुलं डोक्याला ताप करून ठेवतात. उगं ते स्क्रू निघले त्या स्क्रू ड्रायव्हरनं, म्हणून कुठेतरी आज ठीक झालं. तर चला फ्रेंड्स, हेच आपल्या मुलांची जी आहे ती काळजी घेत जा.